प्रगती अमोल गंगावणे आली का? अठरा मुलं आले का? कल्याणी रमेश गंगावणे, रुपाली दत्ता गंगावणे, लक्ष्मी राजू हमरे.
तर मले जिंदगीत बी पोटभर शाळा शिकाय भेटली नाही कवाच. तर आता मी थोडासा सक्षम हो की चला बुवा, मी आता चार पाच लोकांना रोजगार देऊन अं, जे वंचित आहेत समजा की बुवा आता आपल्या गावात समजा बऱ्यापैकी चांगले समजा, पण ज्या गावात मी पिक्चर पिक्चर काढतो समजा, शॉर्ट फिल्म वगैरे गाणे गिणे बनवतो मेंद्रा, तर ते गाव तर मी पूर्ण तिथले पूर्ण दत्तक गेले. तर सगळीच पिढी जे- जेवढे जिल्हा परिषद विद्यार्थी असतील कसं तेवढे पूर्णच घेतले. तर मला म्हणणं कसं आहे की ज्याला आई वडील नाही समजा किंवा शेती नाही, शिकायची इच्छा आहे, अशा पोराले लय मोठा काहीच नाही आहे, पाचशे बॅग म्हणजे काहीच नाही. मा एक हेतू आहे किंवा हे पाचशे वरून मी अकरा हजार बॅग ज्या दिवशी वाटील तेव्हा मी सक्सेस झालो. आज माझ्या कुल होते समजा, मी दणकट हो काम करू शकतो समजा, छोटासा बिझनेस आहे आपला, शेती आहे. तर तुम्ही काय करा, पोटभर शिका बा. माझ्याकडून शाळा शिकणं झालं नाही, पण काही जरी नाही बनता आलं, काही जरी नाही बनता आलं, ते एक चांगला माणूस व्हा की समाजात नावच काढलं पाहिजे गड्या.